ऑपरेशन सिंदूर भारतीय सेनेनं राबवलेलं सर्वात नियोजनबद्ध आणि सर्वात खतरनाक मिशन काल पार पडलं. भारतीय सेनेनं पाकिस्तानमध्ये स्थायिक असणाऱ्या आतंकवाद्यांच्या नऊ ठिकाणांवर हमला केला आणि ही नऊ ठिकाणं नेस्तनाबूत केली. यात असंख्य आतंकवादी ठार झाले आणि भारतानं खऱ्या अर्थानं बावीस एप्रिलला झालेल्या पहलगाम इथल्या आतंकवादी हमल्याचा बदला घेतला असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आजचा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण त्या नऊ ठिकाणांची माहिती घेणार आहोत ज्या ठिकाणावर भारतीय सेनेने हमला केला, हवाई फायर केलं आणि ही नऊ ठिकाणं उद्ध्वस्त केली. या नऊ ठिकाणांच्या मधून कोणकोणत्या आतंकवादी संघटनेची कामं कशी कशी चालायची हेच आपण आजच्या आपल्या लयभारी व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी अजूनही तुम्ही आपल्या लयभारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच लयभारी व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लयभारी. सर्वच भारतीयांना अभिमान वाटावा अशी गोष्ट सहा आणि सात मेच्या रात्री घडली आणि ही गोष्ट म्हणजे ऑपरेशन सिंदूर. काल सात मेच्या सकाळी indian army च्या कर्नल सोफिया कुरेशी आणि indian air force च्या विंग कमांडर असणाऱ्या व्यामिका सिंग यांनी या हमल्याची माहिती माध्यमांना दिली. त्यांच्या म्हणण्यानुसार पाकिस्तानमध्ये असणाऱ्या नऊ आतंकवादी ठिकाणांना भारतीय सेनेनं उद्ध्वस्त केलं. या ऑपरेशन व्हिजन मध्ये भारतीय सेनेचं कणभरही नुकसान न होऊ देता आतंकवाद्यांची नऊ ठिकाणं उद्ध्वस्त केली, ही गोष्ट सगळ्यात महत्वाची. आता पाहूयात या नऊ ठिकाणांची सविस्तर माहिती. यातलं पहिलं ठिकाण आहे सवाई नाला कॅम्प, मुझफ्फराबाद. पाकव्याप्त काश्मीरमध्ये असणारे हे ठिकाण लाईन ऑफ कंट्रोल पासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. लश-, लष्कर ए तोयबा या आतंकवादी संघटनेच्या ट्रेनिंग सेंटर या ठिकाणी होतं. वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला सोनमर्ग, चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला गुलमर्ग व बावीस एप्रिलला झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये इथल्या आतंकवाद्यांचा सहभाग होता. सय्यदाना बिलाल कॅम्प मुझफ्फराबाद हे दुसरं ठिकाण आहे ज्यावर भारतीय हवाई दलानं हमला केला. जैश ए मोहम्मद या आतंकवादी संघटनेचे हे ठिकाण होते. हत्यारे व विस्फोटके वापरणे व जंगलामध्ये राहून बचाव करण्याचं ट्रेनिंग या ठिकाणाहून दिलं जायचं. भारतीय सेनेनं उद्ध्वस्त केलेलं तिसरं ठिकाण म्हणजे गुलपूर कॅम्प कोटली.
हे पाकव्याप्त काश्मीरमध्ये लाईन ऑफ कंट्रोल पासून तीस किलोमीटर अंतरावर होतं. लष्कर ए तोयबा या संघटनेचा तो बेस कॅम्प होता. राजौरी व पुंछ या ठिकाणी हे आतंकवादी सक्रिय होते. वीस एप्रिल दोन हजार तेवीस ला पुंछ येथे झालेला आतंकवादी हमला व नऊ जून दोन हजार चोवीस ला तीर्थयात्रेंच्या बसवर झालेला हमला याच संघटनेच्या आतंकवाद्यांनी केला होता. बर्नाला कॅम्प भिंबर हे भारतानं हवाई हमला केलेलं चौथं ठिकाण आहे. हे पाकव्याप्त काश्मीरमध्ये लाईन ऑफ कंट्रोल पासून नऊ किलोमीटर अंतरावर होतं. शस्त्र हाताळणे आणि जंगलामध्ये राहून बचाव करणे इत्यादी ट्रेनिंग या ठिकाणाहून दिलं जायचं. ऑपरेशन सिंदूर मधून नेस्तनाबूत करण्यात आलेलं पाचवं ठिकाण म्हणजे अब्बास कॅम्प कोटली. लष्कर ए तोयबाचं हे ठिकाण लाईन ऑफ कंट्रोल पासून तेरा किलोमीटर अंतरावर आहे. स्वतः मरून बलिदान देणारे, ब्रेन वॉश केले गेलेले आतंकवादी याच ठिकाणावरून ट्रेन केले जायचे. एका वेळी पंधरा आतंकवादी या ठिकाणाहून ट्रेन करून पुढे सोडले जात होते. आता मी जी पाच ठिकाणं सांगितली ती पाकव्याप्त काश्मीर मधली, पण या पुढची जी चार ठिकाणं सांगणार आहे ती खुद्द पाकिस्तान मधली होती. आणि विशेष म्हणजे यातलं एक ठिकाण पाकिस्तानमध्ये आंतरराष्ट्रीय सीमेच्या आतमध्ये शंभर किलोमीटर अंतरावर होतं. इथूनच कसाब सारखे आतंकवादी, डेव्हिड हेडली सारखे आतंकवादी भारतात घुसवले गेले होते. भारतानं उद्ध्वस्त केलेलं सहावं ठिकाण म्हणजे सर्जल कॅम्प सियालकोट. हे आंतरराष्ट्रीय सीमेपासून सहा किलोमीटर अंतरावर होतं. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये जम्मू काश्मीर पोलिसांच्या चार जवानांची हत्या करणारे दहशतवादी इथूनच आले होते. मेहमुना जोया कॅम्प सियालकोट हे भारतानं उद्ध्वस्त केलेलं सातवं ठिकाण आहे. हे आंतरराष्ट्रीय सीमेपासून अठरा ते बावीस किलोमीटर अंतरावर होतं. हिजबुल मुजाहिद्दीन या आतंकवादी संघटनेचा कॅम्प या ठिकाणी होता. पठाणकोट एअरफोर्स बेसवर हमला झाला तो याच संघटनेने केला होता. मरकज तोयबा मुरीदके हे लष्कर ए तोयबाचं मुख्यालय. हे ठिकाण आंतरराष्ट्रीय सीमेपासून अठरा ते पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. हाफिज सईद हा या संघटनेचा म्होरक्या. हे मुख्यालय तब्बल दोनशे एकर मध्ये आहे. लादेनने हे मुख्यालय बांधण्यासाठी एक कोटी रुपये दिले होते असं म्हणतात. सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यामधला अतिरेकी कसाब आणि त्याचे सहकारी इथूनच ट्रेनिंग घेऊन भारतात शिरले होते. डेव्हिड हेडली हा आतंकवादी सुद्धा इथंच तयार झाला होता.
आणि हे ठिकाण सुद्धा भारतीय सेनेने नेस्तनाबूत केले. मरकज सुबानाला भावलपूर हे ठिकाण सुद्धा एक महत्वाचं आहे जे भारतानं नेस्तनाबूत केलं आहे. हे ठिकाण आंतरराष्ट्रीय सीमेपासून तब्बल शंभर किलोमीटर अंतरावर होतं. जैश ए मोहम्मदच्या आतंकवादी संघटनेचं ते मुख्यालय होतं. या हल्ल्यात जैशचा म्होरक्या असणारा मसूद अझहर थोडक्यात बचावला असला तरी त्याचे दहा नातेवाईक या हल्ल्यामध्ये ठार झाले आहेत. तर मित्रांनो, पाकिस्तानमधल्या आतंकवादी संघटनेची नऊ ठिकाणे जी भारतानं उद्ध्वस्त केली होती त्यांची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि भारतानं दिलेलं हे सडेतोड प्रत्युत्तर याबद्दल तुम्हाला भारतीय म्हणून काय वाटतं हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच लय भारी व्हिडिओसाठी आपलं लय भारी युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.